Sakri येथील शासकीय विश्रामगृहात भटक्या विमुक्त जाती जमाती समाज एकतीस ऑगस्टला आज एकत्र येऊन समाजाची जनजागृती आणि समाज एकोप्याचा एकरूप म्हणून एक दर्शन झाले. एकतीस ऑगस्ट यासाठी आपल्या भटक्या विमुक्त जाती जमातीच्या योद्ध्यांनी बलिदान दिले. अनेक समाजसेवकांना मोठा अन्याय सहन करावा लागला. आधी एकतीस ऑगस्टला प्रत्येक गावातल्या भटक्या समाजाच्या व्यक्तीला गावच्या सरपंच, पोलीस पाटील आणि पोलीस स्टेशनला हजेरी लावावी लागत होती. आपली ओळख देणे बंधनकारक होतं. त्या दिवशी आपल्या अनेक भटक्या विमुक्त जाती जमातीच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी आवाज उठवला आणि एकतीस ऑगस्ट हा भटक्या ही मुक्त जाती जमातीसाठी अभिमानास्पद दिवस म्हणून साजरा केला जातो. जणू काही तो दिवस आपल्याला त्या नाथकृपेने, नवनाथांच्या आशीर्वादाने आपल्याला स्वातंत्र्य मिळासारखा दिवस आहे. म्हणून प्रत्येक समाज बांधवांनी ज्या ज्या ठिकाणी असेल त्या त्या ठिकाणी हा एक दिवसाचा कार्यक्रम घेतला पाहिजे, असे आज साक्री येथील शासकीय विश्रामगृहात या कार्यक्रमाला सर्वच भटके समाज एकत्र आले आणि आपला एकोपा दाखवला. त्याबद्दल सर्व समाज बांधवांचं मनापासून अभिवादन करतो. तसेच समाजातील प्रत्येक गाव, खेड्यातून तालुक्या, शहरात प्रत्येकाने यापुढे हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. आदेश हरीश बाबर, भटकळी मुक्त समाज संघटनेचे समाजसेवक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.